राज्यातील आमदारांपैकी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी कोण या प्रश्नाचं जे उत्तर येईल त्यात एक नाव आमदार डॉक्टर संजय कुटे यांचं असेल. कारणही तसंच आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या अनेक राजकीय मोहिमांना फत्ते करण्याचं काम कुटेंनी बखूबी निभावलंय. आमदार गिरीश महाजन यांना संकटमोचक म्हणतात, पण डॉक्टर कुटे फडणवीसांसाठी लक्ष्मणापेक्षा कमी राहिले नाही. एका शिवसेनेची दोन शकलं करताना भाजपने एकनाथ शिंदे नावाचा हुकमी एक्का वापरला, पण पत्ते पिसून वाटण्याचं काम कुटेंनीच केल्याची चर्चा नेहमी होते. त्याचं कारण म्हणजे शिंदे गटातील आमदारांसोबत गुवाहाटीच्या ट्रिपवर आमदार कुटेंचा चेहराही चॅनलवर दिसला होता. फडणवीसांचा कुटेंवरील विश्वास या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाला होता. त्यानंतर भाजपा शिवसेना शिंदे गटाचं सरकार राज्यात स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण एवढं करून सवरून सुद्धा फडणवीसांच्या मंत्रिमंडळात कुटेंना स्थान मिळालं नाही. त्यांची झोळी रिकामीच राहिली. भाजपने बुलढाणा जिल्ह्यात डॉक्टरपेक्षा वकिलावर विश्वास टाकला. कुटेंपेक्षा ज्युनियर असणाऱ्या आमदार ॲडव्होकेट फुंडकरांना मंत्रिपद देण्यात आलं. यानंतर कुटेंच्या समर्थकांनी जाहीर संताप व्यक्त केला होता. आमदार कुटेंचं त्यानंतरचं ट्विट जोरदार गाजलं होतं. ज्या ज्यावेळी पक्षानं मला त्याग करायचा सांगितला तेव्हा मी चांगल्या मनानं त्याग सुद्धा केलाय. आज सुद्धा पक्षानं मला थांबवलं, याचं मला जरा सुद्धा दुःख नाही. हे लिहिताना त्यांनी आपली भाजपवरची निष्ठा कायम असल्याचं स्पष्ट केलं होतं. भाजप हे आपलं सर्वांचं घर आहे आणि घरापासून कधीच रुसायचं नसतं. घरामध्ये कधी कधी मनाविरुद्ध निर्णय होत असतात आणि ते मोठ्या मनानं स्वीकारावे लागतात. भाजपला कुटे आपलं घर मानतात, पण भाजप कुटेंना घरातला सदस्य मानते की नाही हा प्रश्न आता समोर येत आहे. कारण एक वर्ष होत आलंय, पण कुटे सत्तेच्या सारीपाटावर कुठेच दिसत नाहीये. त्यांची झोळी रिकामीच आहे. कार्यकर्ते बेचैन आहेत, समर्थक सैरभैर धावतायत, मात्र कुटे जराही विचलित होताना दिसत नाहीयेत. पक्षाचं काम तेवढ्याच निष्ठेनं करतायत. पक्षानं जी जबाबदारी दिली ती पूर्ण करतायत. मंत्रिपद मिळालं नसलं तरी त्यांची फडणवीसांवरची श्रद्धा तसूभरही कमी झालेली दिसत नाहीये. तीन महिन्यांपूर्वी कुटेंच्या आईचं निधन झालं. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस कुटेंच्या घरी सांत्वन भेटीसाठी विशेष दौरा काढून आले. फडणवीसांनी कुटेंना अंतर दिलं नसल्याचं स्पष्ट आहे, पण कुटेंची झोळी अजूनही रिकामीच आहे.
मतदारसंघात एका जणाच्या घरी भजन संध्येत डॉक्टर कुटे रमले. त्यांनी भजनही गायलं, पण या भजनातून आपल्या भावनाही जणू त्यांनी व्यक्त केल्या. बघा, ते स्वतःच म्हणतायत की त्यांची झोळी रिकामीच आहे. शिर्डीवाले साईबाबा या भजनातील ओळी आमदार डॉक्टर संजय कुटेंच्या भावना प्रतिबिंबित करतायत असंच तुम्हालाही वाटेल. लब पे दुआए, आंखों में आंसू, दिल में उम्मीदे, पर झोली खाली. अर्थात माझी झोळी अजूनही रिकामीच का, हा सवालही या भजनामधून डॉक्टर संजय कुटे करतायत. त्यांनी साईबाबांपुढे आपलं गाऱ्हाणं मांडलं. जर हे भजन पावलं तर शिर्डीवाले साईबाबा नागपूरवाल्या फडणवीस बाबांच्या डोक्यात आमदार कुटेंच्या राजकीय पुनर्वसनाचा विषय टाकतीलच. तुर्तास आपणही भजनाचा आनंद घेऊया. Ranjit Singh Rajput, City Plus, Buldhana.